तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो झूचा मॅप कसा असणार आहे तो. दोन घंटे लागतात पूर्ण झू बघण्यासाठी, आम्हाला आमच्या टेम्पो ट्रॅव्हलरवाल्यांनी सांगितलं. चला तर मग आता पुढे बघूयात. सुरुवात इथून पक्ष्यांपासून होते. पूर्ण झू तुम्हाला आज मी दाखवणार आहे आपल्या व्लॉगमध्ये आणि हा व्लॉग आपला एकदम सेपरेट असणार आहे. याच्यामध्ये आमच्या म्हैसूर उटी ट्रिपचं कोणत्याही प्रकारचा कोणतीही व्हिडिओ मेन्शन नसणार आहे. फक्त याच्यात असेल ती झूची व्हिडिओ. हे बघा प्राणी पाहू शकता, तुम्हाला झूम करून दाखवतो थोडा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जंगली कोंबडी. मित्रांनो, अतिशय सुंदर असं दृश्य पाहायला मिळतंय तुम्हाला. सफेद कलरचा मोर, मोर तुम्ही बघितलाच असेल, पण सफेद जर बघितला नसेल तर तुम्ही पाहू शकता समोर कशा प्रकारे आपला पिसारा फुलवून आमच्या दिशेने येत आहे तो. तुम्ही पाहू शकता हा शक्यतो ऑस्ट्रेलिया या देशात आढळला जाणारा प्राणी आहे. त्याला सॅरस क्रेन म्हणून असं संबोधलं जातं. बघा कशा प्रकारे उभा आहे तो. तर मित्रांनो, तुम्ही या झूमध्ये अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पाहत आहेत. जे समोर बसलेला पक्षी पॅरट आहे, आफ्रिकन पॅरट, म्हणजे आपल्या भाषेत झाला तर पोपट. अजून सर्वात युनिक पोपट तुम्हाला पाहायला मिळतोय सध्या समोर. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इंडियन लेपर्ड, चित्ता आपल्या भाषेतला, ज्याला बघून आपण लय लांब पळतो, टरकलेली असते आपली. कशा प्रकारे विश्रांती घेत आहेत चित्ता. तर मित्रांनो, तुम्ही समोर स्क्रीनवर पाहू शकता सिंह, जंगलाचा राजा, अतिशय खूंखार असा प्राणी.
इकडे इकडे इकडे.
तुला माहिती आहे, एका चित्त्याला जेवण पचन करायला किती
.
मित्रांनो, तुम्ही समोर पाहत आहेत रानगवा आपल्या भाषेतला. त्याला इंग्लिशमध्ये काय बोलतात मलाच नाही माहिती.
मला भरणार.
हां, असं काहीतरी बोलते ना, मला काय माहीत नाही. त्या थोडीशी कॉमेडी म्हणून ही व्हिडिओ बनवली आहे मित्रांनो. झेब्रा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता समोरच दिसतंय आपल्याला त्या नीलगाय.
इथे न्यायचा का लिचकूर सरकारला?
तो तरी काढा. मित्रांनो, तुम्ही अजगर पाहू शकता समोर.
अरे खात काय असतील?
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ऑस्ट्रिच. मित्रांनो, या व्हिडिओमधील हा शेवटचा तुम्ही प्राणी पाहू शकता जिराफ. आणि अशा प्रकारे चार किलोमीटरचा झू येथे एंड होतोय. खूप थकलेलो आहे आम्ही चालून चालून. आता थोडा आम्ही रेस्ट करणार आहे, लंच करणार आहे, त्याच्यानंतर रेस्ट.